हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल आणि स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल, हसत असाल, कुणाकडूनही अपेक्षा करून घेत नसाल. अपेक्षा केली की काय होतं, अपेक्षेचा भंग होतो आणि आपल्या नशिबाला दुःख येतं. म्हणून अपेक्षा करू नका. ज्या काही तुमच्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी स्वतः प्रयत्न करा, स्वतः धडपडा आणि तुमचं आयुष्य सुरळीत करा. आज मी तुम्हाला आपल्या स्वतःच्या केसांची निगा कशी राखावी ह्याच्यावरचा आजचा व्हिडिओ आहे. आता माझे केस बघा लांब आहेत, छान वाढतायत, तर ते कशानं वाढत आहेत, मी नक्की काय वापरत आहे हे सगळ्यांना नेहमीच माहिती पाहिजे असती. तर आज मी तुम्हाला सगळ्यात आधी घरगुती टिप्स देणार आहे आणि त्यानंतर प्रोडक्ट दाखवणार आहे. केसांची घरच्या घरी कशी काळजी घ्यावी. केसांची काळजी कुठलीही नुसती तेल किंवा शॅम्पू लावून चालत नाही, तर त्याला एक म्हणतो ना आपण समतोल आहार, चौरस आहार घ्यावा लागतो. पालेभाज्या, सगळी कंदमुळं, सगळ्या प्रकारचे सॅलड किंवा सगळ्या प्रकारचे मोड, सगळ्या हिरव्या भाज्या, सगळ्या प्रकारच्या भाज्या, जमत असेल तर ड्रायफ्रूट्स, जी लोकं म्हणजे नॉनव्हेज खातात त्यांनी एग्स खाणं, ह्या सगळ्यामुळे केसांना भरपूर प्रमाणात प्रोटीन मिळते. बदाम, काजू, अक्रोड, सोयाबीन हे सुद्धा खाल्ल्याने केसांना प्रोटीन मिळते आणि केसांमध्ये चांगली वाढ होते. ह्या घरगुती टिप्स झाल्या. त्यानंतर दिवसातून 3 वेळा तरी केस विंचरणे, यामुळे सुद्धा तुमची केस गळती कमी होते. आता केस कसे विंचरायचे, खाली वाकायचं, पूर्ण केस पुढे घ्यायचे आणि आतून कंगवा घालून या दिशेने असे केस विंचरायचे. बघा तुम्ही 8 ते 10 दिवसात तुमच्या केसांमध्ये किती फरक पडेल, कारण वाकून केस विंचरल्याने रक्ताभिसरण होते आणि केस असे दाट दिसू लागतात. ते नको बाळा, ते नको. केस असे दाट दिसू लागतात. वाकून केस धुतल्यामुळे, पुसल्यामुळे, सॉरी, वाकून केस विंचरल्यामुळे काय होतं तर आपल्या केसांचं रक्ताभिसरण वाढतं आणि केस चांगले वाढू लागतात. केसांसाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं तेल आणि शॅम्पू. तो जर तुम्ही चांगला निवडला नाही तर मात्र तुमच्या केसांची वाढ होत नाही आणि केस गळू लागतात. आता तेल लावताना कसं लावायचं हा सगळ्यांचा प्रश्न असतो. आता हे आपलं आहे ओवी हर्बल हेअर ऑइल. आता मी हे घरात वापरते त्यामुळे तेलकट झालं आहे. ओवी हर्बल हेअर ऑइल हे इतक्या जणांना छान सूट झालंय की त्याची आता तिसऱ्या मागण्या, म्हणजे एकाच कस्टमरच्या तिसऱ्या मागण्या सुद्धा चालू झाल्या आहेत. माझ्या मते 1300-1400 बॉटल आपल्या महाराष्ट्रात गेल्या आहेत, त्याहीपेक्षा जास्तच गेल्या असतील, मी एक अंदाज तुम्हाला सांगते. तर ओवी हर्बल हेअर ऑइल हे जे तुमच्या घरी आलं, तुम्ही समजा मागवलं, खाली व्हॉट्सअप नंबर देत आहे, तर थोडंसं कोमट करायचं. कोमट कसं करायचं, डायरेक्ट गॅसवर करायचं नाही.
पाणी पातेल्यात उकळत ठेवायचं आणि त्यात ही वाटी ठेवायची, तेलाची वाटी ठेवायची आणि त्यानंतर कापूस घ्यायचा आणि प्रत्येक भांगा भांगात थोडे थोडे भांग पाडत प्रत्येक भांगा भांगात तेल लावायचं, मसाज करायचा, केस विंचरायचे आणि टर्किसचा जो टॉवेल असतो तो गरम पाण्यात बुडवून केसाला गुंडाळून ठेवायचा आणि सकाळी केस धुवायचे. आता केस धुवायचे म्हणजे तुम्ही शॅम्पू, आता विचाराल शॅम्पू कोणता घ्यायचा, तर आत्ताच आपला ऑनियन शॅम्पू लॉन्च झालेला आहे. हा घरगुती शॅम्पू आहे, कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाही, ऑर्गॅनिक हर्बल शॅम्पू आहे, हा तुम्ही बिनधास्त लावू शकता. आता शॅम्पू केसांना कसा लावायचा, आपण जो तांब्या म्हणजे मग असतो, अर्धा तांब्या पाणी घ्यायचं, शॅम्पू घ्यायचा. तुमचे केस लांब असतील जास्त क्वांटिटी घ्या, छोटे असतील थोडी घ्या आणि त्याच्यात त्या पाण्यात त्याचा फेस करायचा आणि मग शॅम्पू केसांना लावायचा. डायरेक्ट शॅम्पू केसांवर कधीही ओतायचा नाही. आणि त्यानंतर जर तुम्ही कंडिशनर वापरत असाल तर एक 5 मिनिटं केसांवर कंडिशनर ठेवायचं शॅम्पू धुतल्यावर आणि केस धुवून टाकायचे. हे सोडून जर तुम्हाला ऑइल हवा असेल तर आपल्याकडे हे जॉन ऑनचं तेल आहे, हे सुद्धा खूप केसांना चांगलं आहे. हे पण ऑनियन ऑइलच आहे आणि खूप स्वस्त आहे, माझ्या मते काहीतरी 200 रुपयाला आहे. आणि केस गळायचे खरोखर थांबतायत. लाल कांद्याचं हे तेल आहे, त्यामुळे हे खूप इफेक्टिव्ह आहे. हे सुद्धा तुम्ही मागवू शकता. जॉनन किंवा स्क्रीनशॉट काढा आणि हे तेल हवं असेल तर हेही सांगा. याचं पॅकेजिंग तुम्हाला दाखवते, खूप छान आहे. तेल पण खूप चांगलं आहे. मी स्वतः ओवी आणि हे एकदा हे एकदा ते असं वापरते. आता शॅम्पू तुम्ही विचारता कोणता वापरायचा, तर शॅम्पू तुम्हाला सांगते, आपल्याकडे हा शॅम्पूचा कॉम्बो पॅक आहे, शॅम्पू, सिरम आणि लोशन. सगळ्यात आधी केसावर पाणी घ्यायचं, त्या म्हणजे आदल्या दिवशी रात्री सिरम लावायचं. हे आहे सिरम, म्हणजे तेलाप्रमाणेच आहे. हे सगळं वापरून सुद्धा हे वापरू शकता, अधूनमधून म्हणजे बदलून बदलून लावायचं. केसांना धुण्याच्या आदल्या दिवशी हे सिरम लावायचं, चांगला मसाज करायचा, केस विंचरायचे, जमलं तर वाफ घ्यायची नाही तर चांगले विंचरायचे. त्यानंतर सकाळी या शॅम्पूनं केस धुवायचे. केस शॅम्पूनं धुतलेत की केस थोडेसे ओले असताना हे लोशन आहे, कोरफडचं लोशन आहे, हे लावायचं. बकुचीच्या फुलांचं सुद्धा यामध्ये भरपूर समावेश आहे, त्यामुळं केसांचे जितके काही प्रॉब्लेम असतील तितके तुमचे दूर होतील. आता तुम्हाला कळलं की तेल शॅम्पू कोणते वापरायचे, तुम्हाला जे आवडेल, आता हा आवडत असेल हा घ्या, कॉम्बो पॅक हवा असेल तर कॉम्बो पॅक घ्या, तुम्हाला जे हवं ते तुम्ही घेऊ शकता. आणि आता पुढच्या टिप्स सांगते. ह्या झाल्या शॅम्पू आणि तेलाच्या. मधून अधून काय करायचं, आंबट जे घट्टसर दही असतं, साईचं नाही विकतचं दही, ते आणायचं आणि ते केसांना लावायचं आणि मग केस धुवायचे. कधीतरी काय करायचं, जास्वंदीचा पानांचा अर्क काढायचा आणि जास्वंदीच्या फुलांचा एकत्र अर्क काढायचा, तो केसांना लावायचा आणि केस धुवायचे. कधीतरी चहाच्या पाण्यानं केस धुवायचे, कधी कॉफीच्या पाण्यानं केस धुवायचे. कधी कधी जर तुम्हाला अंड्याचा वास सहन होत असेल तर एक अंड्याचा पांढरा भाग असतो, पिवळा नाही, पांढरा भाग केसांना लावायचा आणि केस धुवायचे. हे घरगुती कंडिशनर आहेत. शहाळ्यातलं जे पाणी असतं त्या पाण्यानं केस धुवायचे. हे इतके नॅचरल उपाय आहेत, इतके नॅचरल उपाय आहेत की याच्यामुळे तुमच्या निम्म्या समस्या निघून जातील. कांदा एक खिसणीवर खिसायचा, त्याचा रस काढायचा, तो तुमच्या केसांच्या मुळांशी लावायचा आणि त्यानंतर तुम्ही केस एक अर्ध्या तासानं धुवायचे. केस कसे होतात मला सांगा. लिंबू जे असतं त्या लिंबातला रस काढल्यावर आपण त्या साली फेकून देतो, त्या न फेकून देता एक 4 साली साठवायच्या, फ्रीजमध्ये ठेवायच्या, नंतर मिक्सरमध्ये त्याची पेस्ट करायची, त्या मुळांशी चोळायच्या आणि केस धुवायचे. केस कसे होतात खरंच मला हे वापरून नक्की सांगा. कडुलिंबाच्या पाण्याने केव्हा तरी केस धुवा, केसामधलं इचिंग, केसातले प्रॉब्लेम सगळे निघून जातील. तुळशीचा अर्क सुद्धा केसांना तुम्ही कधी कधी लावू शकता. यामुळे केसातली उष्णता, कोंडा, खाज येणे हे सगळे प्रॉब्लेम तुमचे निघून जातील. सफरचंद खिसायचं, ते चांगला रस काढायचा, ते लावायचं, त्यामुळे सुद्धा तुमच्या केसातला कोंडा पूर्णपणे नष्ट होतो. अशा या केसांच्या घरगुती टिप्स. केसांना स्वच्छता महत्त्वाची असते. केसांना तेल लावल्यानंतर त्या तेलासकट कधीही आपण धुळीमध्ये बाहेर जायचं नाही, अन्यथा केसांमध्ये डस्ट चिकटते आणि केस गळतात. केसांना तेल ज्या रात्री लावायचं दुसऱ्या दिवशी तुम्ही केस धुवायचे. आपल्याकडे हर्बल मेहंदी आहे. हर्बल मेहंदीचं पाकिट घे गं परी. हर्बल मेहंदी आहे, काळी, ब्राऊन आणि बरगंडी, 3 रंगाच्या आपल्याकडे मेहंदी आहेत. त्या तिन्ही इकडे असेल बघ, हे बघ इथं समोर. हर्बल मेहंदी केसांना लावताना डाय करू नका. मी एकदा डाय करून फसलेली आहे. माझे 1 किंवा 2 केस पांढरे होते, आता 10 ते 12 केस पांढरे झाले जसा मी डाय केला आहे. आता आपल्याकडे ही हर्बल मेहंदी आहे बघा, किती ग्रॅम आहे मला विचारतायत सगळेजण. 100% नॅचरल ऑर्गॅनिक हे आहे. तर ही 150 ग्रॅम आहे, ही तुम्हाला लावायची आहे. हा आहे ब्लॅक मेहंदीचा कलर, हा आहे ब्राऊन मेहंदीचा कलर आणि हा आहे बरगंडी. ही नॅचरल मेहंदी आहे, ही तुम्हाला दोनदा पुरेल. नुसतं जर पांढरे पांढरे केस करायचे असतील तर दोनदा पुरेल, पूर्ण केसांना लावायचे असेल तर एकदा पुरेल. तर तुम्हाला ही मेहंदी देखील हवी असेल तर तुम्ही अवश्य आणि अवश्य मागवू शकता. पटपट मागवा, माल शॉर्टेज आहे. लवकर लवकर तुमची ऑर्डर तुम्हाला हव्या असतील तर तुम्हाला माल म्हणजे हा जे दाखवलेले प्रोडक्ट्स आहेत ते सुद्धा तुम्हाला पटपट मागवावे लागतील. आता दुसरी गोष्ट म्हणजे ओवी हर्बल ऑइल आहे ते 250 ml आहे आणि 660 रुपयाला आहे. लवकरच यातली 100 mlची बॉटल आता आपण काढत आहोत. या माझ्याकडे अजून थोड्या आहेत, या संपल्यानंतर पण 250 ml घेतलं तर घरातले सगळेजण वापरू शकता, हा फायदा आहे. आठवड्यात तर दोनदा लावलं तर 2 महिन्यात ही बॉटल संपून जाईल. आपण केसांना कुठलेही असे चित्रविचित्र तेल किंवा काहीही लावतो आणि त्यामुळे मग आपले केस गळतात, वयाच्या आधी पांढरे होतात. तर हे जे तेल किंवा हे प्रोडक्ट दाखवले हे 10 वर्षापासून कोणालाही चालतील असे आहेत. 10 वर्षाच्या आतल्यांनी मात्र हिमालया जॉन्सन हे प्रोडक्ट वापरावेत असा सल्ला मी देईन. बाकी कुठलंही काही मुलांना लावू नका. 10 वर्षाच्या पुढच्या मुला मुलींना तुम्ही हे सगळं काही लावू शकता. तर आत्ताचा केसांच्या टिप्सचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.